मी आज आलेलो आहे बीड जिल्ह्यातील आंबेजोगाई या ठिकाणी. आंबेजोगाई शहरातील एका दिवसात फिरून होतील अशी दहा ठिकाणं मी या शॉर्ट व्हिडिओमधून तुम्हाला दाखवणार आहे. आद्यकवी मुकुंदराज समाधी, महामृत्युंजय मंदिर, दासोपंत समाधी, नृसिंहतीर्थ, रेणुकादेवी मंदिर, बाराखांबी मंदिर, हत्तीखाना, बोरुला तलाव व काशी विश्वनाथ मंदिर, अमलेश्वर मंदिर, खोलेश्वर मंदिर. आंबेजोगाई मंदिरापासून दोन किलोमीटर अंतरावरती मराठीचे आद्यकवी मुकुंदराज यांची समाधी एका नैसर्गिक गुहेमध्ये आहे. चला आपण जाऊया त्या ठिकाणी आणि मुकुंदराज समाधीचे दर्शन घेणार आहोत. योगेश्वरी देवीच्या मंदिरापासून एक किलोमीटर अंतरावरती नव्यानेच बांधलेले महामृत्युंजय मंदिर आहे, त्याचे देखील आपण दर्शन घेऊया. आंबेजोगाई मंदिरापासून एक किलोमीटर अंतरावर असलेले नृसिंह तीर्थ या मंदिरात जाऊन श्रीदेव नृसिंह, माता पार्वती आणि शंकर या देवतांचे दर्शन घेऊया. तसेच येथील असलेले सुंदर तलाव आपण बघणार आहोत आणि सुंदर मंदिरे. तसेच दासोपंतांची समाधी देखील या मंदिराच्या जवळच आहे, त्याचे देखील दर्शन घेऊया. माता रेणुका देवीचे एक छोटेसे मंदिर आहे, हे सुद्धा दीड किलोमीटर अंतरावरती आहे योगेश्वरी देवीपासून, त्याचे देखील दर्शन घेऊया व बाहेर असलेला सुंदर असा तलाव उतरत्या पायऱ्यांचा तो आपण बघणार आहोत. बाराखंबी मंदिर हे योगेश्वरी मंदिरापासून तीन किलोमीटर अंतरावरती आहे. फार प्राचीन असे हे मंदिर आहे. या मंदिराचा निर्मिती काळ हा इसवी सन बाराशे एकोणतीसमध्ये झाल्याचा उल्लेख एका शिलालेखामध्ये आहे. या मंदिराची उभारणी सिंघनदेव यादवांचा सेनापती खोलेश्वर याने केली. आंबेजोगाई मंदिरापासून फक्त सहाशे मीटर अंतरावरती एक सुंदर प्राचीन अशी लेणी आहे, ती आपण बघायला जाऊया. त्याला म्हणतात हत्तीखाना. पारमार वंशातील राजा उदयादित्य याने इसवी सन दहाशे साठ ते दहाशे सत्त्याऐंशी या राजवटीत ही सुंदर अशी लेणी बांधली. इसवी सन बाराशे चाळीसमध्ये यादव सेनापती खोलेश्वरची मुलगी लक्ष्मी हिने आपला भाऊ राम याच्या स्मृतिप्रित्यर्थ हे मंदिर उभारले. आंबेजोगाई मंदिरापासून हे मंदिर फक्त सहाशे मीटर अंतरावरती आहे. खोलेश्वर मंदिराच्या जवळच प्राचीन अशी काशी विश्वनाथ मंदिर आहे. तसेच या मंदिराच्या बाहेर बोरुला नावाचा फार भव्य असा तलाव देखील आपण बघू शकतो. आंबेजोगाई मंदिरापासून साडेचार किलोमीटरवर अंतरावर असलेले अमलेश्वर मंदिर हे देखील बाराव्या शतकात बांधले गेलेले फार प्राचीन मंदिर असून हे यादवकालीन मंदिर आहे. तुम्ही जर आंबेजोगाईला देवीच्या दर्शनासाठी आला असाल तर ही दहा ठिकाणं नक्कीच बघा. सदरचा माझा हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.